काल आपण संप्रेषण हा एक प्रकार पाहिला. संप्रेषण म्हणजे संदेशन प्रक्रिया कशी असते ते पाहिलं, संदेशनाचे घटक पाहिले आणि प्रमुख तीन घटकांवर संदेशन प्रक्रिया अवलंबून असते, ते म्हणजे संप्रेषण, संप्रेष्य आणि ग्राहक हे तीन घटकांवरती अवलंबून असते, ते आपण पाहिलं. आता आपण आज जी चर्चा करणार आहे ते आकाशवाणीवर वेगवेगळे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांबद्दल. मग पहिल्यांदा जे कार्यक्रम होतात तिथं त्याची चर्चा करण्यापूर्वी आपल्याला विषय प्रवेश मात्र त्या आकाशवाणीवर ज्यावेळी आपण भाषण देतो, ज्यावेळी बोलतो किंवा जे काही संभाषण ज्यावेळी चालतं तर तिचं एक तंत्र आहे, त्याचं एक टेक्निक आहे बोलण्याचं, तर त्याविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. म्हणजे आकाशवाणीवर जनरली भाषण, चर्चा, मुलाखत असं असे काही कार्यक्रम होत असतात. काही सांस्कृतिक घडामोडी जाणून घेण्याकरता ह्या याचा अवलंब केला जातो भाषण, चर्चा, मुलाखतीचा. कधी एखाद्या प्रासंगिक विषयावर भाषण होतो. आपल्या पंतप्रधानांनी ते बरेच दिवस झाले चालू केले की मन की बात, मग ते मन की बात मध्ये ते दर महिन्याला येतात आणि ते तुमच्या पुढं व्यक्त होतात, ते काही त्यांना जे वाटलं तर ते बोलत असतात. म्हणजे सामाजिक समस्यांच्या संदर्भात कधी कधी चर्चा घडून आणलेली असते, कधी त्या एखाद्या क्षेत्रातले महनीय व्यक्ती असतात त्या मुलाखती देतात. म्हणजे एकंदरीतच काय तर आकाशवाणीवर ज्यावेळी एखादा कार्यक्रम केला जातो त्यावेळी तुम्हाला बोलावं लागतं आणि तिथं श्रवण, भाषण, वाचन, लेखन यातलं भाषण हे कौशल्य ते तुम्हाला उपयोगात आणावं लागतं. म्हणजे आकाशवाणीवर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळेचं बोलणं आणि इतर वेळचं आपलं बोलणं या याच्यामध्ये या भाषणामध्ये आपल्याला फरक जाणून लक्षात येतो. तो म्हणजे तिथं जे बोलणं आहे त्या बोलण्यातला एक वेगळी एक त्यांची एक पद्धती आहे, त्या पद्धतीनुसार आपल्याला जावं लागतं. आणि इतर ठिकाणी वक्त्या वक्ता ज्यावेळी श्रोत्यांपुढे व्यक्त होत असतो त्यावेळी तिथं बोलणं त्याचं वेगळं असतं. म्हणजे वक्त्याचे अनेक शब्द श्रोत्यांच्या मनामध्ये असे फिरत असतात. म्हणजे <clears throat> त्या याची एक जादू असते त्या शब्दांची.
वक्त्याच्या शब्दांची. हे शरद पवार बोलतात त्यावेळी ते शब्द तुमच्या मनामध्ये असे वेगळे असते पहा, तुम्ही म्हणत नाही हा पवार साहेबांचाच आवाज आहे. ज्यावेळी मोदी सुरुवात करतात, मेरे प्यारे भाइयो और बहनो म्हटलं की मोदी, मग पंतप्रधान बोलतात असं तुमच्या लक्षात येईल. म्हणजे प्रत्येकाची एक ढब आहे, प्रत्येकाची एक बोलण्याची एक स्टाईल आहे, त्याची एक पद्धत आहे. आणि हा संवाद बऱ्याच विधा म्हणजे ज्यावेळी भाषण असतं त्यावेळी हा संवाद बऱ्याचदा एकतर्फी असतो, पण ज्यावेळी मुलाखत असतं ते असते त्यावेळी हा संवाद द्विमार्गी असतो, एक मार्गी नसून तो दोन मार्गाने असतो. म्हणजे पहिल्यांदा जे आपण अभ्यास केला त्यावेळी तो वन वे, पण हा ज्यावेळी तो असतो तो टू वे असतो. म्हणजे ती इथं ज्यावेळी चर्चा घडून आणली जाते त्यावेळी ती संवादमयता, अनौपचारिकपणा, संभाषणमयता तिथं आपल्याला लक्षात घ्यावी लागते. म्हणजे उगीच लांबलचक वाक्य, उगीच काहीतरी किंवा पालाळ मांडायचं असं नसतं तिथं. तुम्हाला जे मांडायचे ते अगदी तुम्हाला अगदी मोजक्या शब्दात तुम्हाला बोलावं लागतं. म्हणून ते याला चर्चा ज्यावेळी टीव्हीवर कार्यक्रम होतात ना, एखादा टॉपिक घेऊन त्याच्यावर तज्ञांना बोलावतात आणि ते वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ञ असतात ते बोलत असतात, तर कुणी पाल्हाळ मांडायला लागलं नाही, तुम्ही अगदी स्पष्ट आणि दोन वाक्यात तुमचं काय मत आहे ते सांगा बरं, असं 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 त्यावेळी तो अँकर बोलत असतो. म्हणजे लक्षात घ्या की तुमचं जे बोलणं आहे ते पाल्हाळिक नको. ज्यावेळी प्रसार माध्यमांना वेळी वर ज्यावेळी तुम्ही व्यक्त होता त्यावेळी तुमचं बोलणं हे पाल्हाळिक असता कामा नये. पाल्हाळिक असेल तर तुमचं बोलणं ते तिथं चालत नाही. म्हणून बोलताना तुमचं बोलण्याची पहिल्यांदाच ज्यावेळी तुम्ही बोलायला सुरुवात करता त्यावेळी तुमच्या बोलण्याचं एक छाप पाडावी लागते. जर जर ते चांगलं असेल तरच ते पुढे ऐकत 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 जातं, नाही तुम्हाला पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास, एक तास कोण सहन कराय मोकळे. तुमच्या बोलण्याचा एक ढब आहे, तुमच्या बोलण्याची स्वतःची एक स्टाईल पाहिजे. मग ज्यावेळी तुम्ही बोलायला सुरुवात करता त्यावेळी त्या श्रोत्यांच्या मनावर ती वाक्य रेंगाळत राहिली पाहिजे. म्हणून ज्यावेळी आपल्याला ज्या याच्यासाठी लेखन करायचे, आकाशवाणीसाठी लेखन करायचे, त्यावेळी ही भाषणं त्यावेळी तुम्ही लिहिता किंवा ती संवाद तुम्हाला ज्यावेळी द्यायचे त्यावेळी तुम्हाला तिचा वयोगट लक्षात घेणं गरजेचं आहे. हा कार्यक्रम कोणत्या वयोगटासाठी चालला आहे, उगीच सगळ्यांसाठी एकच माप चालत नाही. म्हणजे त्या याच्यासारखं झालं तुमचं, कपड्याच्या दुकानदारासारखं झालं. कपड्याच्या दुकानात गेल्यानंतर अगदी सत्तर वर्षाचा म्हातारा काय, चोवीस वर्षाचं पोरग काय, किंवा अगदी नुकतंच जन्माला आलेलं चार सहा महिन्याचं बाळ काय, या तिघांसाठी एकाच मापाचं तुम्हाला घेऊन चालेल का कापड? नाही. तुकाराम महाराज त्याचं फार सुंदर वर्णन करतात. अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तैसे जेऊ. म्हणजे मुंगी आणि हत्ती याच्यामध्ये आम्ही फरक करू ना ओझ देताना. म्हणजे तुकाराम महाराज पुढे अभंगात मुंगीवरी भार गजा मुंगीवरी भार गजाशी भार असं एक दोन्ही पण फरक तुमच्या पुढे ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्ही मुंगीवर आणि हत्तीवर एकसारखा तुम्ही भार देऊ शकत नाही ना, तुम्हाला भार वेगवेगळा टाकावा लागतो. तसं इथं ज्यावेळी तुम्हाला मांडणी करायची, ज्यावेळी तुम्हाला भाषण लिहायचे, त्यावेळी तुम्हाला तो अधिकारिक पुरुष समोरचा कोण आहे, कोणासाठी हे चाललंय, शेतकऱ्यांसाठी असेल तर तुम्हाला अगदी वेगळ्या ग्रामीण रंगात ढंगात त्याच्यात तुम्हाला ते मांडावं लागतं. वेगवेगळ्या म्हणी, वाक्प्रचार, तिचे आहाने उखाणे यांचा वापर करावा लागतो त्या भाषेमध्ये आणि मग ते रोचक होतं, ते पटणारं होतं. आणि तेच जर तुम्ही साहित्यिक कार्यक्रम एखादा घेताय, एखाद्या कवितेवरची ज्यावेळी चर्चा घेताय त्यावेळी तुम्हाला प्रमाण भाषा वापरावी लागते. तिकडं लोकभाषेचा वापर करावा लागतो आमची माती आमची माणसं सारख्या कार्यक्रमात. पण इथं मात्र ज्यावेळी विद्यार्थ्यांसाठी तुम्ही कार्यक्रम घेता त्यावेळी तुम्हाला प्रमाण भाषा तुम्हाला वापरावी लागते. आणि मग ह्या हे ज्यावेळी तुम्ही लिहिता त्यावेळी तुमच्या पुढे मुलं असतील, महिला असतील, युवक असतील, ग्रामीण श्रोते आहेत की शेतकरी आहेत किंवा विविध वयोगटातले काही बँकेचे काही एक वर्ग आहे की त्यांच्यासाठी तुम्ही तो कार्यक्रम तयार करताय, असं वेगवेगळ्या अंगाने तुम्हाला त्याचा विचार करावा लागेल आणि त्या त्या वयोगटानुसार तुम्हाला संवाद लिहावा लागेल. युवांसाठी असेल तर नमस्कार युवा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी असेल तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, असं तुम्हाला ते लिहावं लागेल. आणि त्यानुसार मग वाक्य प्रयोग तुम्हाला घ्यावा लागेल. म्हणून त्याला श्रुती सुलभ असा शब्द वापरलेला आहे. ऐकणं ऐकायला सुद्धा समोरच्याला अगदी गोड वाटलं पाहिजे, कानाला गोड वाटलं पाहिजे, इतक्या चांगल्या भाषेत तुम्हाला ते लिहिता आलं पाहिजे. अनेक वेळा तुम्ही व व व करीत बसता, हे व ते, ते व ते, असं व व करीत बसता, तर ते व हा उभयान्वयी अव्यय तिथं तुम्हाला टाळावा लागतो. पण काय काही मोजक्या ठिकाणी आणीचा वापर करावा लागतो. म्हणूनच तुम्हाला काय करायचंय की जी वाक्य आहे ती वाक्य तुम्हाला पल्लेदार वाक्य न ठेवता अगदी छोटी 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 वाक्य तयार करीत पुढे जावं लागते. म्हणून या जिथं शंभर शब्द तयार होतात तुम्हाला ते पन्नास साठ शब्दात कसं बसवता येईल ते तुम्हाला पाहावं लागेल. म्हणजे कागदावर लिहिलेलं अगदी निर्जीव शब्द वक्त्याच्या उच्चारणाने तुम्हाला त्यामध्ये चैतन्य आणायचे, जिवंतपणा आला पाहिजे आणि त्याचं उच्चारण त्याने काळजीपूर्वक केलं पाहिजे, स्पष्ट आणि योग्य हे पाहिजे, त्याचे उच्चार पाहिजे. उगीच घिसडघाई करून घाईघाई बोलणारा किंवा अगदी स्पष्ट उच्चारण असणारा, अगदी उच्चारणाचा कंटाळा असणारा असा वक्ता जर असेल तर तुमच्या कार्यक्रमाचा फज्जा उडाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. ते म्हणजे नभो वाणीवरील भाषण तंत्र आणि त्या भाषणासाठी तुम्ही ज्यावेळी स्क्रिप्ट लिहिणार आहेत त्या स्क्रिप्टचं लेखन हे तुम्हाला अगदी विचारपूर्वकच करावं लागेल. जर ते विचारपूर्वक केलं नाही तर तो तुमचा कार्यक्रम पडेल आणि त्याला तेवढा टी आर पी भेटणार नाही.
त्यांना टी आर पीची गरज आहे हो. तुम्हाला तुम्ही काय सांगताय ना त्याच्यात इतकं त्यांना गरज आहे की तुमच्या टी आर त्यांच्या टी आर पीची, ते जर मिळालं तर त्यांना उत्पन्न भरपूर मिळेल, म्हणून ते तुम्हाला त्या अंगाने बोलायला सांगतात. आता इथं आणखी एक आपल्याला यामध्ये आणखी एक घटक पा-, पाहायचा आहे, तो म्हणजे की तुम्हाला एखादी मुलाखत घ्यायची, काय की मुलाखत घ्यायची आणि ती मुलाखत घेताना तुम्हाला काय कशा पद्धतीने हे तयार करावं लागेल. तर जो कोणी समोर मुलाखत घेणारा अँकर जो बसलेला असेल त्याला तुम्हाला पहिले प्रश्नावली काढून द्यावी लागेल. तुम्हाला हे प्रश्न विचारायचे आणि प्रत्येक प्रश्न तुम्ही कागद समोर ठेवून, पेन समोर घेऊन किंवा इकडं आम्हाला याच्यावरून विचारून मी आता काय प्रश्न विचारू असं नाही चालत. ज्यावेळी तुम्ही लाईव्ह मुलाखत घेता त्या लाईव्ह मुलाखतीमध्ये तुम्हाला या गोष्टींचा विचार करावाच लागतो. म्हणून त्याला इंटरव्ह्यू मध्ये आपलं इंग्लिशमध्ये त्याला इंटरव्ह्यू म्हणतात, तर मराठीमध्ये मुलाखत असं म्हणतात, अरबी भाषेत मुलाकात म्हणतात, मुलाकात क कमळातला त्याला रेघ, हिंदी भाषेत मुलाकात म्हणतात. म्हणून हे याचं वर्गीकरण आपल्या तीन गटात करायचे. पहिल्यांदा ती मुलाखत घ्यायची, ती नियतकालिकासाठी घ्यायची, आकाशवाणीसाठी घ्यायची की दूरदर्शनसाठी घ्यायची, हे हे तुम्हाला पहिलं पाहावं लागेल. आणि ते जर पाहिलं तर त्यानुसार तुम्हाला मग पुढे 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 चालायचंय. भावनात्मक व प्रासंगिक मुलाखतीत एखाद्या घटनेसंबंधी संबंधितांची उपस्थित प्रतिक्रिया व्यक्त केली जाईल. म्हणजे समजा एखादा त्या चक्रीवादळातून वाचलेले व्यक्ती आहेत, त्या कोकणामध्ये तुम्ही गेला तर त्या निसर्ग चक्रीवादळ आलं होतं, त्यावेळेस तुम्हाला मुलाखत घ्यायची, तर ती बचावलेली व्यक्ती कशी आहे, तिची नातेवाईक त्यांची त्यांच्या त्या मुलाखती तुम्हाला घ्यायच्या, तर किंवा ती मुलाखत घेताना आणि एखाद्या साहित्यिकाची मुलाखत घेताना तुम्हाला त्याच्यात विचार करावा लागेल. दोन्हीकडं एका ठिकाणी तुम्हाला भावनिक तुम्ही होताय तर एका ठिकाणी तुम्ही अगदी व्यावहारिकपणे मुलाखत घेताय. म्हणून त्या याचं वार्तांकन करताना त्या याच्या जो वार्तांकन करीत होता टीव्हीला, मी मी पाहिली ती घटना की ते निसर्ग चक्रीवादळ आलं त्यावेळी तो वार्तांकन करणारा अक्षरशः ते सगळं ते रौद्र रूप निसर्गाचं पाहून आणि लोकांचे हाल अपेष्टा पाहून त्याच्याच डोळ्यात पाणी आलं होतं. म्हणजे असंही होतं कधी कधी. म्हणून तुम्हाला काही ठिकाणी भावना तर काही ठिकाणी तुम्हाला व्यवहार पाहावा लागणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्या मुलाखतीचं स्वरूप ठरवावं लागणार आहे, त्या कार्यक्रमाचं स्वरूप तुम्हाला त्या, त्या पद्धतीने ठरवावं लागणार आहे. आलं लक्षात? आणि काही मुलाखत तुम्हाला बघ त्या अशा पद्धतीने घ्याव्या लागतील, त्या स्टुडिओमध्ये बसून घ्यावे लागतील, तर काही मुलाखती तुम्हाला स्टुडिओच्या बाहेर जाऊन घ्यावे लागतील, त्याला स्पॉट इंटरव्ह्यू म्हणतात. तर ते स्पॉट इंटरव्ह्यू तुम्हाला घ्यावे लागतील. म्हणून मुलाखत घेत असताना तुम्ही मुलाखत करता जो असतो त्याच्यावर जबाबदारी येऊ पडते. म्हणून मुलाखत घेण्यापूर्वी ज्याची तुम्हाला मुलाखत घ्यायची त्यातल्या त्याच्याशी तुम्हाला जरा व्यवस्थित बोलावं लागेल आणि ते बोलता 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 त्या मुलाखतकर्त्याला, सूत्रसंचालकाला जे काही गरजेचं आहे ते तुम्हाला तिथं मांडावं लागेल. त्याबरोबर तज्ज्ञ व्यक्तीशी अगोदर चर्चा करणं देखील तुम्हाला गरजेचं आहे. म्हणून कार्यक्रमाचं प्रास्ताविक, मुलाखतीतील प्रश्न, अपेक्षित उत्तर आणि समारोप याचा तुम्हाला एक स्थूल आराखडा तुम्हाला मुलाखत घेताना तयार करायचा आहे आणि तो स्थूल आराखडा ज्याची मुलाखत घ्यायची त्याच्या समोर तुम्हाला ठेवावा लागेल आणि तुम्ही त्याचे सूत्रसंचालक आहात. मुलाखत घेणारा हा त्याचा सूत्रसंचालक असतो आणि म्हणून त्याचा त्याची भूमिका मुलाखत घेताना ही अतिशय प्रभावी असते. मुलाखत घेणाऱ्याचीच मुलाखत घेण्याची प्रक्रिया जर अगदी सावकाश आणि अगदी मंद गतीने, अगदी त्याला झोप आली अशा पद्धतीने जर तुम्ही घ्यायला गेलात तर ती मुलाखत चांगली होणार नाही. म्हणून तुम्हाला ती आटोपशीर शब्दांमध्ये अनौपचारिकपणे सहजपणे तुम्हाला करून घ्यावी लागेल. त्या आणि शिवाय तुम्हाला त्याची पूर्वतयारी करून घ्यावी लागेल आणि कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तता तुम्हाला आणणं गरजेचं आहे. उत्स्फूर्तपणे तुम्हाला तो कार्यक्रम करावा लागेल. आणि हे सगळं करीत असताना निर्माता किंवा तंत्रज्ञानाकडे तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल की मुलाखतीसाठी जो काही तुम्हाला वेळ दिलाय, रेडिओ रेडिओचं झालं, टीव्हीचं झालं, एक एक मिनिट महत्वाचा असतो, एक एक सेकंद यांचा महत्वाचा असतो. म्हणून त्यावेळी तुमची चतुरता त्यांना दिसली पाहिजे. नाहीतर दुसऱ्या दिवशी मग म्हणतील चला तुम्ही आता या, तुम्हाला हा नारळ, तुम्ही जा आता घरी, तुम्ही काय आमच्या कामाचे नाही. म्हणून तुम्हाला जर इथं मुलाखत तंत्र जर शिकायचं असेल तर तुम्हाला या गोष्टी शिकणं गरजेचं आहे. म्हणून जर्नलिझम मध्ये तुम्हाला या गोष्टी बऱ्यापैकी शिकवतात. मुळात कसं असतं माहितीये का, आकाशवाणीवर जी मुलाखत घ्यायची ती मुळातच मुलाखत अगदी थोड्या वेळाची असते, दहा पंधरा मिनिटाची मुलाखत असते. ती श्राव्य माध्यमावर असल्यामुळे ती जास्त काळ तुम्हाला हे अवधान खेचून ठेवता येत नाही ना. त्यामुळं काय होतं की मुलाखत करता हा श्रोत्यांचा प्रतिनिधी असतो आणि श्रोत्यांना काय आवडेल याचा अंदाज बांधून तो तुम्हाला प्रश्न विचारत असतो आणि त्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला ती त्या पद्धतीने द्यावी लागतील. आणि जर ती उत्तर तुम्ही दिली नाही, तुम्ही जर अडखळले तर ती मुलाखत पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या मुलाखत हे एक तंत्र आहे आणि ते तंत्र तुम्हाला अवगत झालं रे झालं की तुम्ही चांगल्या पद्धतीने मुलाखतीची मांडणी करू शकता. म्हणून उद्या तुम्हाला एक याच्यासाठी सरावासाठी एक प्रश्न येतो, तो असा सगळ्यांनी तो लिहून घ्या. तो प्रश्न स्वरूप असे की दृकश्राव्य माध्यमांसाठी लेखन करीत असताना, दृकश्राव्य माध्यमांसाठी लेखन करीत असताना कोणकोणत्या बाबींची विशेष काळजी घ्यावी लागते? आणि दुसरा आहे प्रश्न, हा झाला का पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न घ्या, मुलाखत तंत्र आणि स्वरूप, मुलाखत तंत्र आणि स्वरूप या उपघटकाचा परिचय करून द्या. मुलाखत तंत्र आणि स्वरूप या उपघटकाचा थोडक्यात परिचय करून द्या. असे दोन प्रश्नांची या आता तुम्ही तयारी करून ठेवा. बाकीचा आता बातमीपत्रासाठी जे संहिता लेखन आहे हा जो भाग आहे हा आपण उद्याच्या पाठाला पाहू. तुर्तास इथंच थांबूयात.